मोबाईल चोरी प्रकरणी तिघांना अटक, रेल्वे पोलिसांची कार्यवाही. रेल्वे पोलीस ठाणे नाशिक रोड यांनी केलेल्या तत्पर कारवाईत तिघा आरोपींना अटक करून चोरीस गेलेला मोबाईल व रोख रक्कम हस्तगत करण्यात आली आहे. घटनेचा तपशील. दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्रीच्या सुमारास बारा वाजून दहा मिनिटांनी पोलीस पथक गस्त घालत असताना नाशिक रोड रेल्वे स्थानकाच्या मुख्य गेटजवळील हनुमान मंदिराजवळ दोन संशयित इसम बसलेले आढळले. चौकशी अंती त्यांची नावे संतोष शंकर चव्हाण, वय एकोणतीस वर्ष, राहणार फोंडसिरस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर व शेख खाजा शेख अजीज, वय सत्तावीस वर्ष, राहणार सरफराज कॉलनी, जिंतूर रोड, परभणी अशी असल्याचे निष्पन्न झाले. त्यांच्याकडील मोबाईलचे पासवर्ड विचारले असता माहिती देण्यास टाळाटाळ केली. पोलीस ठाण्यात आणून अधिक तपास केला असता त्यांनी रेल्वे गाडीत प्रवाशांच्या खिशातून मोबाईल व पाकिट चोरी केल्याचे कबूल केले. गुन्ह्याची पडताळणी. त्यांच्याकडून हस्तगत झालेला ओप्पो कंपनीचा mobile I M E I number आठशे सहासष्ट एक्कावन्न ऐंशी त्र्याहत्तर शून्य सहा शून्य शून्य आठ, आठशे सहासष्ट एक्कावन्न ऐंशी त्र्याहत्तर शून्य सहा शून्य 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 हा गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणनव्वद दोन हजार पंचवीस भादवी कलम तीनशे पाच सी अन्वये गुन्हा दाखल असलेल्या चोरीच्या गुन्ह्यातील असल्याचे निष्पन्न झाले. सदर फिर्यादी रुपेश दुर्गादास तळले, राहणार नाशिक यांनी दिली होती. तिसऱ्या आरोपीची अटक. तपासादरम्यान तिसरा आरोपी राजेंद्र उर्फ राजू मोहन चव्हाण, वय सव्वीस वर्ष, राहणार हनुमान नगर, झोपडपट्टी, नाशिक रोड यास अटक करण्यात आली असून त्याच्याकडून फिर्यादीचा मोबाईल व रोख पाचशे हस्तगत करण्यात आले. कामगिरी मागील अधिकारी व कर्मचारी. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर स्वाती भोर, उपविभागीय पोलीस अधिकारी लोहमार्ग मनमाड वसंत भोये यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र खैरनार, प्रभारी अधिकारी नाशिक रोड रेल्वे पोलीस सहाय्यक फौजदार संतोष उफाडे पाटील, पोलीस हवालदार शैलेंद्र पाटील, राज बच्छाव, रघुनाथ सानप, पोलीस शिपाई सुभाष काळे, रेल्वे सुरक्षा बलाचे प्रभारी नवीन प्रताप सिंह व आरक्षक सागर वर्मा, मनीष कुमार, के के यादव यांनी पार पाडली आहे. UTV न्यूजसाठी नाशिक रोड प्रतिनिधी दिनेश पगारे, नाशिक रोड.